अरे पानाची पिशवी आहे त्याच्यात. हे तिला मोठी आहे.
हा, ती सारिकाकडे आहे ना.
काय
माता सावित्रीबाई.
हो, तिकडे तुमचा कार्यक्रम ना.
134वी जयंती महोत्सव भगवान गौतम बुद्ध यांची संयुक्तरित्या जयंती साजरी करण्यात येत आहे आणि आज दिनांक 22 रोजी या ठिकाणी महोत्सव संपन्न होत आहे.
बरी आहेस ना? होय. हा पोरगी माझी.
मी बरी आहे, बरी आहे. तुम्ही बरे आहात ना आई?
आली नाही कोण?
व सर्व
आली नाही का कोण?
या जयंतीनिमित्त आजपासून कार्यक्रम सुरू होताना आज महिला, मुलं
म्हणाली बरी आहे आता.
बाळा कुठे गेला? होय का?
सहभाग घेऊन ती क्रीडा स्पर्धा संपन्न करण्यासाठी पंचशील बुद्ध विहार
बाळा घरात आहे?
हो, सुनाना आले.
हा बघ आपला वाडा. वाडा बघ काय झाला.
ते फणसाचं फणस काढून द्या.
हे बघा फणस, आपले फणस.
बारका फणस हवा त्यातलं दोन का पिकलाय काय त्या घरात आहे ते पिकलाय काय कुठे का होय कापे का कसं बा टाक तिकडे.
टाकून कुठे काढायची?
तिकडला काढ.
हा.
का पूर्ण नको, इकडला काढा.
हा बारका ना.
होय बरं.
मग.
तिथं टोकून या ना.
किती शोभला असता भीम नोटा टायन कोटा. ती टाकी आहे ना आपल्या जागेत बांधलेली.
ही वाड्याची जागा तो गडगा कोकणला ना.
ही वाडा.
तो ह्यांनी घेतला नाही सर्व हा बरोबर.
हे सगळं ओपन होतंय ते सर्व, हे सगळं रान होतंय. तर वाडीमध्ये तीन माणसं केली, सगळं साफ केलं, मग गडी केलं आणि ह्या बांध घातला इथे. मग ह्या घालायचा आहे त्या तिथपर्यंत बघा तिकडे पसरलं, सगळ्या पसरला. तर म्हटलं ह्या एक आंबा आणि तो आंबा काय ते काय सांगायचं नको, तो आंबा सोडणार नाही.
त्यात माझे महान माझे भीमराव नेते.
इकडे इकडे इकडे.
हा
आंबा होता बाय
बाई, फणस पडणार आहे.
पडून पुसून सगळं गेले, पडलं ते.
केला इशाऱ्यात बोटावर.
पडतोय काय बघा का चुकला आहे.
किती शोभला.
हो पुते हिला नाही ना बांधला मग तर हिला नाही आणला आणि काय
बरका आहे की कापा आहे ग काकी?
काय
हा, आईला बरकाच खायचा आहे.
तर बारकाच आहे का तिकडला लागला तर
कापे खाऊन खाऊन वैतागली ती, तर कापे नाही खाल्ला ना, आम्ही खाल्ले बाबा.
दोन आहे झाडं, पूर्णाचा पण आणि पाठवचा पण.
दगडात
ए दगडात पण नको जाऊ राजा.
हो इथे तो दरवाजा लावला काही हिला बांध
आकडा सर
ना तिथून नुसतं भरकटून गेले.
असता भीम नोटा टायन कोटावर पडायचं फुटायचं.
तो आकडा जरा सरकलाय म्हणून ते झालाय. बसलाय.
हा
हा पप्पा मध्ये साखर झाला तुझे.
दणकला.
ते
तो आकडा आहे जरा.
ह्याचा चांगला
ते इथे.
तर ते व्हायचं बांधायचं.
आज दिनांक
आणि दुसरा काढा, चांगला काढा, चांगला मोठा.
हा कुठचा?
नाही नाही
त्याच्यातलाच काय? नाही, त्याच्यातलाच काढायचं आहे काय?
काढा.
मग काढायचं खाली खाली पडक चालेल ना?
आज या दिवशी भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा कर्ली
चला
मग सगळं करून आपल्याला जमणार नाही.
या शाखेच्या वतीने
हा राहू दे.
त्याचप्रमाणे बौद्धजन विकास कमिटी
मग काढायचा दुसरा
असला तर काढा,
मुंबई
आहेत ना, कोणतरी काढा.
दर्यावाला काढा. नुसतं वर होता पिका, वर होता,
यांच्या असणाऱ्या संयुक्त विद्यमाने
हा
वर
तथागत भगवान
हा
मोठा आहे
गौतम बुद्ध,
तो जरा चालेल.
तो बघा, वर वर मोठा आहे त्याचा वर जावयानुचा बघा वर तो नव ह्या बघा तिकडे वर, इकडे मागे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांची संयुक्त जयंती महोत्सव या ठिकाणी
गेला कुठे दिसतो?
वर बांधावर दिसत वर बघा आहे
अत्यंत आनंदाने आणि जल्लोषाने साजरा होतोय.
तो तो पण घे, वरचा वरचा तो तो तो
तो नव वरती आहे
आजच्या पहिल्या दिनी
अरे एकदम वरती येतो.
तिकडे नाही, तो बघा वर
मग हा मग तोच तो.
विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम अर्थात स्पर्धात्मक
वर वर हा वरती तो नव
हा इकडे इकडे जातो तो त्या कंदीला
कार्यक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत.
हा तो तो मोठा
महिला मंडळाच्या वतीने
इकडे इकडे
आपण
ह्या नाही,
थोड्याच वेळात
इथे स्पर्धा चालू ठेवूया.
ह्या नाही, तो काय ना मोठा, तो वर आहे मोठा
संगीत खुर्चीचा जो कार्यक्रम आहे
वर म्हणजे कुठे?
तो बघा डोकीचे वर बघा तिकडे टोपी काढा आणि बघा.
ती स्पर्धा म्हणून आता सुरुवात होणार आहे.
टोपी काढले तो हा वरती वरती पोचणार नाही.
या स्पर्धेनंतर
नाही का
हे इथे डोक्यावर, इथे
ते नाही बसणार.
अशाच प्रकारच्या अटीतटीच्या
वरती.
नाही पोचणार.
स्पर्धा या ठिकाणी होणार आहे आणि
हा होया. मग राहू दे, चला.
काठीवरच नाही, राहू दे.
जास्त वेळेचा अपव्यय न करता
बस झालं.
चला बस झाला एकच, काय
बस झालं.
आज या ठिकाणी संगीत
करायचे तेवढे.
बस झाले.
खुर्चीमध्ये सहभागी होणाऱ्या महिला
तिला होय, चला चला खाली.
चल तू वरती येतच ना.
भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा कर्ली महिला मंडळाच्या
चला आता वरती जायची मोहीम चालू.
नम्रताताई जाधव,
मग झाला काय हवाई?
नको नको नको, कशाला कोण खायच नाही उगाच.
सुपर्णा जाधव, वैशाली जाधव,
मला हे आणायला
बस झाला अण्णा, एक बाद झाला. किती खाणार आहे खाऊन खाऊन.
उर्मिला जाधव, कृती जाधव,
ह्या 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 होता, ह्या बघा मोठा, ह्या इथे.
कुठे? हा
ह्या ह्या तो.
शालिनी जाधव,
इथे होता बरोबर, तो तेवढी पोचत नाही.
ठेवा आत गडग्यात टाकून.
तो आहे ते तो आहेच. हा मोठा मोठाच होता तो.
रुपाली पाटेकर,
पाहिजे असलं काढा, मला काय मी ते खाणार नसतं.
चला पुढे वा.
रुपाली पांडेकर ह्या
नको नको, बस झाला एवढा.
ठेवायचं
स्पर्धक, हे जे स्पर्धक आहेत,
असं असं तिथं.
हा प्रियंका राजेश जाधव यांच्या कन्या, अत्यंत अटीतटीचा हा स्पर्धात्मक कार्यक्रम या ठिकाणी आता संपन्न होत आहे.
चला, ही खाली घेऊ.
आणि आमचे जुनं अष्टपैलू व्यक्तिमत्व, महिला व्यक्तिमत्व बबीताई, बबी काय नाव, सुलोचना देव जाधव या सुद्धा इथे आलेले आहेत.
बबी आजीचं नाव सुलोचना काय?
अत्यंत हौशी व्यक्तिमत्व आहे ते आणि त्यांचं सुद्धा आम्ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतोय. त्यांनी ते सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत.
काय ते चावी कशाला पाहिजे?
मागच्या वर्षी अशा प्रकारची जी संगीत खुर्ची झालेली होती त्या संगीत खुर्चीच्या
मग मी जाऊ की कोण जाऊ?
आधी बाहेरचा पाणी लावा बाहेरच्या बेलर टाका.
एकमेव एक नंबर ज्यांनी पटकावला होता त्या सुलोचना देव जाधव. ज्या ज्या महिला स्पर्धक आहेत त्या प्रत्येकाने आपापल्या खुर्चीमध्ये बसून घ्यायचं आहे. लवकर, वेळ लावू नका.
हा हा हा.
आज या ठिकाणी 2000
गावात पाणी पुरवण्याची टाकी. ही जमीन आमचीच आहे हा.
भगवान गौतम बुद्धांची जयंती
पूर्ण गावाला पाणी आमच्या इथूनच जातं.
स्पर्धकांनी लवकर
जमीन ज्या टाकी जमिनीवरती जी टाकी बांधली ती आमचीच जमीन आहे.
लवकर
एकंदरीची जमीन आहे आमची ती.
स्पर्धक आहे म्हणून पहिल्यांदा छोट्या मुलांचे मुलांची संगीत खुर्ची या ठिकाणी होती आहे.
एक बारा ही जरा काठी त्या बघा पीक आहे चांगला असला हे काय ना माकडाने खाल्लं.
ठीक आहे, ठीक आहे. नाही म्हणतो मला.
हे खाल्लं ना.
हा. ठीक लागेल, ठीक लागेल. तो अजून पिकेल जरा थांब. म्हणजे हा एकच होता.
तिकडे तिकडे तिकडे.
आणि आंब्याची झाडं पण
हा आहे.
ही बघ.
जा दर्शना जाधव तुला बोलवला नाही.
आईला पण ते सांगते ते की हे लावायचे कलम काही ना किती तरी लागणार. वापरत नाही ना त्याला झाडं लावा ना. तू ये, तू लाव. आपल्याला वापरत नाही होत आहे ना ते झाडं लावायची.
कलमाचं
आणि ते कधी पण येईल काय कोणा तरी भेटत.
हा. आम्ही तुम्हाला धरते जाऊ दे ती खाली.
तुम्हाला भेटली.
हो, ते फळं.
आंबे आंबा कधी कलम नाही तर हे लावायचं ना.
हम्म.
प्रत्येक जण नाही भेटलं.
हे आपण आहे खाली कोपरा बांधला आहे ना.
ही पण आपलीच आहे. हे बाई, ही आपली जमीन आहे. इथे दाखव.
आपल्या वाट्याला
ही इथं हे बघ खाली त्या झाडावर कळलं.
ही आपल्या वाट्याला आलेली जमीन.
मळ्या होतं पहिला.
टाक मम्मी इकडे कलम पण टाक.
माझ्या होत्या ना बाबा.
चला आपण इथेच कलम लावूया.
हा, इथेच कलम लावूया ना.
लावा या दरवर्षी.
काजू कलम इथंच लावूया.
अगं तिने कधी लावलेलं? 10 वर्षांनी झाले ना तेवढं.
टाका मम्मी इकडे कलम टाक.
एक कुठं लागणार
काजू पण लागायचे कारण की जागा पाहिजे. पण ते काजू कसं भेटतं?
लोक भेटतात चांगली.
ती नर्सरी बघितलीच नाही तो तिकडून.
पण ती नर्सरी जायचंय कधी?
देवरुखला नर्सरी आहे ती मोठी रस्त्याला.
ती नर्सरी नाही.
मग
पाहिजे.
आता कुठपर्यंत येता बाय तुम्ही?
आणि काकी तर जिथपर्यंत नेशील तिथपर्यंत येऊ आम्ही.
हा मग मी नाही, मी येणार मी अशी जाणार आणि तशी येणार.
हा
मी अशी जाणार आणि तशी येणार उभीच नाही.
तिने गरीब
हा
मग आम्ही जाणार.
नाही, बरोबर आहे, नाही देणार, जाऊ दे.
हे बघा, इथे चालला, इथे चालला.
बरोबर आहे. का म्हणून?
मी इथे झाला ना ना खूप पडणाऱ्याच्या बाहेर
अहो, तिकडे आहे, त्या साईडला आहेत.
चांगला खरी पडला. सगळ्यांनी पोरांनी
हे बघा बाप्पा, हो हे बघा, इथे दोन आहेत, तीन चार आहेत.
मग तुम्हाला पोस्ट साडे पैसे काय
भरपूर आहे.
द्या एक द्या.
केला.
याने घेतले लवकर गेले ते.
अगं तेव्हा ही साखर किती कमी आली होते, तर म्हणते त्याने तुम्हाला कमी देतो, गेला होता ना खाणारे त्यांना कमी देतो.
हो बाप्पा. हो, एक द्या.
म्हणून सदा 700 रुपये होते. तर हे इथं सरीचं ना ऐकलं का, इथं सरीचं ना, तर म्हणे मी घेतो आणि सगळे सगळं आहेत ना त्यातला पण म्हणा वाटा आणि हे जरा खाली राहिले तर इथं नाही जमायचं. कुठं असं जातो? ही काजू आहे ना, ही बघा दाखवते तुम्हाला ही काजू. माझं लग्न झाल्यावर ही लावलेली आहे काजू. म्हणजे बापा काजूचा तर म्हटलं आता कुठे नाही, आता हिथं रोवलीला
ए बाई, काजू आपली.
तू काय घाबरते? तू चालायचं काम कर.
तर ऐकलं काय, तर रोवून लावलीला हलवायचा लावलीला.
तो ठेवा सर. एकाचं काय बोलतात?
रवीची बायको म्हणते माझाच आहे बापा. म्हटलं आली होती माझी सासू, म्हटलं सासू होती इथे, सासू मुंबईवर होती आणि आली ती लिशीकडे होती.
सावकाश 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 सावकाश.
माझा आहे बापा. कसली तनतन तनतन आली पाठोपाठ.
थांब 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 थांब, सावकाश.
तर हे बघ जागा तिकडे ही तुमची जागा. तर काढीत असा ना ते कच्ची पण हे करता.
हे अडकले वाटतं.
नको तू.
हे चांगलं
एक काढत असेल अजून खाली लावशील ते बघ.
वीज पासून ना ही बघ,
करवंद घ्यायचे नाही त्याची इथं पान बिन बघा,
ही बघ ही बघ ही बघ.
खडकातले असतात ना, गोड असतात.
पप्पांना सर्व दिसतंय. हो, काटे आहे, काटेचे झाड आहे.
करवंद खात आहेत आता.
हा माहिती आहे आम्हाला, काय काटे कधी खाल्लेलं नाही.
गावची माणसं आहेत ते. तुम्हाला फक्त नाही जमायचं, त्यांना जमणार ते.
तेच काढून देत होता आम्हाला.
अनिकेत मला दे.
चिकासोबत खाल्लं बाप्पा.
मग त्याला काय होतंय?
तिकडे वरती सानेवरती मस्त मस्त करवंद मिळतात.
आंबट.
सगळ्यांनी आपापलं करून घेतलं नाही.
सानेवरती जाऊन खाऊया आपण.
नाही.
गोड आहे.
या ना, खाणार आहेत ते खा ना.
गोड आहे, गोड आहे.
बंट्याला विचारावा.
आज माझी घरातली सगळी फॅमिली आमची जंगल सफारीला निघाली.
सांगून ठेवते तुम्हाला. हे तुमचं सगळं इथं खरीचे राजू तुम्हाला आम्हाला मराठी एकट्याला होते आणि सगळं सांग आता म्हटलं नाही जमायचं,
बघा, इथले खैर होते ना आपल्या जमिनीतले, त्याला हवे
एकट्याला हवं होते
कोणाला?
एकट्याला.
तर मी
सखाराम बाबाला हवे होते आपल्या जमिनीतले.
तर मी नाही मग तोडलेलं ना मग 20 वाजा 20 खाली मी गोल्यात काजू लावले ते यंदा लागल्या नाही.
त्याला घसा पकडणार.
सर्वांचा फोटो तर काढला पाहिजे आपण.
हे बघ खाली तिकडे लागले पण यंदा लावल्याच नाही. अशी येते फिरून.
ते आहेत ना खाणारे, का काय येऊन खाणार आहे? कलम बिल्म लावायचे, गडगे टाकायचे.
नाही रे, माणसं मोप लागतात तोडायला लागतात, त्याला पाठीवर माणूस लागतोय. तुला काय माहिती
अरे चार तिथे लावली तरी बस आहेत.
ही सर्व जमीन आमची आहे.
कलबन
ती अशी ओसाड लोकांना रस्ता देण्यापेक्षा स्वतः चार कलम लावली तर कधीतरी येऊन खाणार ना, आहेत ना खाणारे.
अक्काचं खायला येणार ना.
हे सगळं साफ करायला
ए मला ते बी काय समजत नाही मी तर.
अभी मस्त फोटो निकालेगा.
लावला नाही पण त्या पण
पप्पा खिशातून फोटो फोन काढा ना, दोन्ही हाताला चीक लागलाय.
तवाय काजू चिपाय लागतात त्याला.
नाचवतो कशाला, ठेव ना.
एवढ्या लांबून नाही तर तिकडे पाणी सोडलं
काय
सॉरी, इथे हे आणि काय तिकडे
ना त्या तिकडे. मग
माझा फोटो का?
यांचा फोटो काढ जवळून असा
हे येडे झाले सगळे.
चला आता चला चला.
चला चला.
हाया किती आहे बघा,
नीट काढ.
इथे इथे.
बाप रे, भरलाय पूर्ण.
दोन चार तरी कलम लावायची लावली ना ते कधी ना कधी ते लागणार तर का नाही लागणार.
तिकडे नेलं असतं पण रात होईल तुम्हाला आता.
ते खडका तिकडे ना, खडका लय आतमध्ये आहे ते.
लांब तिकडे.
आई काजू लावले.
हे ह्यांना तिकडे नेलं तर अंधेरा होईल.
होय होय लावले.
कडला घालू आणि इथं कलम लावू. मरू तिकडे.
ही सर्व आमची जमीन आहे,
त्यांना माहिती आहे काकीला जरा मस्का लावला की काकी हा बोलेल.
तिथं हात बोलते ना पटकन. काय काय
पूर्ण जमीन ही आमची आहे,
घ्या नाही ते कुठे नाही खालीच नाही संपता नाही खाली.
आणि ते कधीतरी लागणार कलम येऊन खाणार ना.
भले आपण इथे इथे वरती नाही घर बांधू, बघ काय झाडं तर लावू शकतो. हा
संपूर्ण जमीन,
कितीतरी लागतील.
ही सर्व जमीन आमचीच आहे, राऊंड पूर्ण.
तू ये आणि हे कर. झाला होता.
चला आपण सर्वांनी हे करूया एकदा येऊन.
कोणतं काय शैलेश जाऊन आपण
ही पूर्ण जेवढी नजर जाईल तिथपर्यंत जमीन आमची आहे.
होतं ना.
कुठे बोलतो उज्ज्वला गडग्यात गेलेलो त्या डब्यात फिरलेलो.
ते तिकडे गेले, तिकडे नाही तर रस्ता विसरला तो, त्यालाच माहित नाही तिथे काय तिथे काय रस्ते
ही पण आमचीच आहे, चालतोय ती. ही आमचीच जमीन आहे सर्व.
नको.
ती एक लाकूड गेलं ना ते पटकन खरं.
आता वाडीत निघालो.
म्हणजे असे फोड करत असेल जरा ते. काल मला म्हणते एक पण फणस नाही लागलाय.
रात्री माहिती.
मुंबईला कोण खायचंच नाही.
तो लावायला बोललो नाही.
तो खातो शंभर
बाई, फणस नेली त्यांनी.
5-50 तीन मोठ्या आंब्यांच्या पेट्या.
ट्रेननी आणि त्यांचे सामान पण किती. आणि त्या पोरगा पण त्याला.
लोडा बारका.
आणि या बहिणी, एक बहीण, तिची पोरं.
तिची दोन पोरं.
मेवना हात तुटला नाका नाका मग एवढा सामान पण नेला, एवढा नेला.
ते खाली वेंबडा पोर चालशील वर बघू.
बघितले. तिथं पाय द्यायला मी रेडी नाही.
तू पाणी सोडतोय?
नाही, पप्पा सोडतात पण मला सोडायला लागतं.
हा, लाईट आहे ना.
आले आले हो.
लाईट आले तर पाणी येणार ना.
चांगला इथे आपण एवढा खड्डा झाला तो.
ही सर्व आमचीच आहे जमीन.
असं बारका असतील ना
ही सर्व
त्या मांडवाच्या टायमाला मांडव घातला ना.
आमचीच आहे जमीन. आमचा वाडा होता तेव्हा बैल होते आमच्याकडे, पण आता नाही आहेत.
सम्राट गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आपल्या बुद्ध विहाराच्या पटांगणात संगीत खुर्ची स्पर्धा संपन्न होत आहे आणि पहिल्या राऊंडमध्ये विजेता आहे कांचन सुयोग जाधव. दुसऱ्या राऊंडमध्ये जो विजेता होणार आहे त्या विजेत्यामध्ये प्रथम क्रमांकाचा जो मानकरी ठरणार आहे त्या मानकऱ्यास दामिनी दीपक जाधव यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस मिळणार आहे. चला स्टार्ट.
ए चला पोरांनो, तिकडे चला.